चंदर हळूहळू पुढे येतो. त्याच्या डोळ्यांत जळजळीत राग भरलेला होता. हातात एक जाडजूड बॅटन आहे. कोल्हापूरच्या कोटीतीर्थावर सुरू झालेली ती पत्त्याची मजा, त्यातले बिअरचे घोट, मग राडा आणि त्यात गंपू हेल्परच्या रूपात समोर आलेलं विचित्र संकट. सगळं एका क्षणात चंदरच्या डोळ्यांसमोरून सरकतंय. चंदरचे डोळे गच्च भरून आले. तो स्वतःलाच शाप देतोय, कसली उगाच मदत करायला गेलो, साला फजिती करून घेतली. इन्स्पेक्टर साळुंखेने बॅटन चटकन हवेत फिरवलं. हवालदारांना ओरडून काही सूचना दिल्या. दोन-तीन हवालदार लगेच धावत आले. गंपूला, चंदरला आणि त्या रिक्षावाल्याला उचलून थेट एका कोपऱ्यात नेलं. चिखलात लोळल्यासारखी त्यांची अवस्था झाली होती. गंपू मात्र आताही मोकळा हसत होता. त्याच्या हास्याने चंदरला जणू जळजळून गेलं. कसला राडा, कसलं प्रेत आणि कसलं मदतीचं नाटक! सगळं काही आधीच सेट केलं होतं का यानं? चंदरच्या मनात संशय फुलला. इकडे इन्स्पेक्टर साळुंखे गंपूच्या उजव्या गालावरून हात फिरवत म्हणाला, बोल आता गंप्या, काय लपवलंय? कुठून आला, काय चाललंय तुझं? गंपू एकदम गंभीर झाला. किंचित हसत म्हणाला, साहेब, काही नाही. कोटीतीर्थावर बिअर पार्टी होती. राडा झाला. कोणीतरी मारलं. मी चिखलात पडलो, एवढंच. इन्स्पेक्टर साळुंखेंचं रक्त सळसळलं. आता सांग सगळं खरं, नाहीतर. तो बॅटनचं टोक गंपूच्या छातीकडे वळवत म्हणाला. गंपूने हात जोडले. साहेब, शपथ घेऊन सांगतो, राडा कुणी केला ते मला माहीत नाही. मी फक्त पडलो होतो. चंदरचा राग आता उफाळून निघाला. त्याने गंपूकडे तिरस्काराने पाहिलं आणि त्याला जाणवलं, या गंप्याने आपली फसवणूक केली आहे. इतक्यात पोलीस स्टेशनच्या दरवाजावरून ओरडत एक शिपाई आला. साहेब, साहेब, कोटीतीर्थाजवळच्या डोंबारवाड्यात मोठा गोंधळ सुरू झालाय. जखमी माणसं आणि चोरीचे प्रकार. साहेब, लगेच यायचंय. साळुंखेने एका क्षणात निर्णय घेतला. सगळ्यांना आत टाका. आपण आधी तिकडं जाऊया. चंदर, गंपू, रिक्षावाला तिघेही लाकडी दारांच्या मागे बंद झाले. आतल्या तुरुंगात गंपूने चंद्रप्रकाशात चमकणाऱ्या आपल्या जरी टोपीकडे पाहिलं आणि हलकेच कुजबुजला, खेळ तर फक्त सुरू झालाय फोरमन. अजून तुम्हाला खूप काही पाहायचंय. चंदरच्या अंगावर काटा आला.